जेव्हा काळाच्या वाळूत इतिहास हरवतो तेव्हा दगड बोलू लागतात आणि अशाच दगडांमध्ये कोरलेलं आहे शिरूरच्या महाकाली मातेचं मंदिर. हे मंदिर फक्त उपासनेचं स्थळ नाही, तर कित्येक वर्षांचा इतिहास आहे. श्रद्धा आणि शौर्य याचा साक्षीदार आहे. हेमाडपंथी दगडी रचनेत उभं राहिलेलं हे मंदिर आजही अवचिल्लित उभं आहे. इथल्या प्रत्येक दगडावर शिल्पकलेच्या हातांची करामत आहे. बारीक सारीक नक्षीकाम, शिल्प आणि त्यातून उडणारी ती दिव्यता पाहणाऱ्याला मंत्रमुग्ध करते. तुमचं नाव काय?
सुधीर नारायण काका पुजारी देवी.
देवीचं काय महत्व काय इथलं या मूर्तीचं?
हे हेमाडपंथी मंदिर आहे.
कधी स्थापना आली वगैरे काय?
या मंदिरात झाले पंधरा चौदाशे पंधराशे वर्ष होऊन गेलेले.
चौदा पंधराशे वर्ष. आता नवीन काम चालू आहे का मंदिराचं?
हो, मंदिराचे जीर्णोद्धार चालू आहे. त्यासाठी ते मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा इकडे केलेल्या आहेत आम्ही.
बरोबर.
जुनी ज्या मूर्त्या आहेत त्या का- काढून बांधून नवीन ठेवून गेलेल्या आहेत आणि त्यांचा तिथला प्राण आणून याच्यात गुंतलेला आहे.
बरोबर.
प्रतिष्ठा केलेली आहे. ही जी आहे ती स्वयंभू त्या ठिकाणून निघालेली आहे.
बर हा.
ती मोठी आहे आणि ही लहान आहे. ही तिसरी इथं आलेली आहे ती पण.
अच्छा.
असं. म्हणजे ह्या देव देवीच्या पाठीमागे एक विहीर आहे.
हम्म.
त्या विहिरीतून भांडी निघायच्या पूर्वी तुम्ही जर आले, आता तुमचं काय समस्या असतील, लग्न होऊ दे, संतती होऊ दे, का का नोकरी लागू दे किंवा कोणतंही काम माझं झाल्यावर मी इथं नवस करेल बा वरण काय जे काय, मग तुम्ही तुमचं काम झाल्यानंतर तुम्ही आईला सांगायला येणार, माझं काम झालंय, मी उद्या नवस फेडण्यासाठी येणार आहे.
बरोबर.
जसं आपण केटर्सकडे भांड्याची लिस्ट देतोय तशी लिस्ट करायची आणि तिथे स्वयंपाकाला जे जे भांडे लागतील ते त्याची लिस्ट करायची, ती व्हिडिओ ठेवून द्यायची.
हा.
तुम्ही दुसऱ्या दिवशी सहकुटुंब सहपरिवार शिधा पाणी घेऊन आल्यानंतर तुम्हाला संपूर्ण भांडे आलेले दिसतील. ते भांडे तुम्ही उचलाचे, स्वयंपाक करायचा, नैवेद्य दाखवायचा, आईचा नवस पूर्ण करायचा.
अजून पण?
जाताना परत घासून घुसून तिथे ठेवून द्यायचे. असं चार पाचशे वर्षापूर्वी एका बाईने नवस कबूल केला, फेल झाला, त्यातनं तिला काय इच्छा झाली, त्यातलं तिने एक भांडं घरी घेऊन गेले, त्यामुळे तिथे सत्व गेलं, त्या दिवसापासून भांडे निघणे बंद झालेले.
हम्म. बरोबर. अच्छा.
विहीर कोरडी आहे.
बरोबर.
परत तिथून भुयार आहे, ते ज- एक भुयार प- पारोळ्याच्या किल्ल्यावर निघतंय, म्हणजे झाशी राणीचं माहेरघर पारोळा आहे, ती सुद्धा भूमार्गाने आईच्या दर्शनाला येत होती.
बरोबर. बरोबर. त्या विहिरीतून ते भुयार आहे डायरेक्ट.
हा, आणि दुसरी गोष्ट म्हटलं म्हणजे तुम्ही संपूर्ण भा- भा- महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये कुठेही फिराल तर प्रत्येक मंदिराला कळस असो, ह्या मंदिराला कळस नाहीये.
हम्म. हम्म.
हे बिगर कळसाचं मंदिर आहे. भारताच्या ग्रीनिज बुकात दोन नंबरच्या अ, क- बिगर कळसाचं मंदिराची नोंद आहे.
ग्रीनिज बुक मध्ये सुद्धा याची नोंद आहे म्हणजे.
हो हो, एक ते मद्रासमध्ये आहे आणि दुसरं हे महाराष्ट्रामध्ये आहे.
हा. बरोबर.
याला कळस नाही, काही नाही, काही नाही, फक्त घुमट आहे.
बरोबर. देवीची प्रचिती अनेक लोकांना येते का मग?
अरे हे स्वयंभू मंदिर आहे. हे देवी जागृत, तुम्ही जे मागाल ते तुम्हाला देणार आहे.
बरोबर.
मग आशीर्वाद देतोय ना. हा, असं.
गेलो होता कधी आलेलो नव्हतो.
हे या या देवीचं नाव या शिरूरवर ही देवी आहे.
बरोबर बरोबर.
कोणतं शिरूर? पालिकेचं शिरूर.
कालिकेचं शिरूर. हा, तेच ऐकलेलं होतं मी, म्हणून मग एवढं लांब म्हटलं चला आपण दर्शन घेऊ.
या या. भोपाळ, इंदोर इकडचे लोक येतात, नागपूर पर्यंतचे लोक येतात.
बरोबर. हम्म हम्म.
फिरून फारून शेवटी बरोबर इथे आणते.
बरोबर.
इकडे अहमदाबाद, बडोदा, गुजरात, तिथे पावागड जवळ आहे, दर्शनाला कुठे जाऊ शकतात, पण तरी अहमदाबादचा माणूस बरोबर इथे येतो.
हा, बरोबर. मी जाऊन आलो होतो, दोनदा पावागडला जाऊन आलेलो आहे.
कुठे बी जा, म्हणजे स्वयंभू तीन ठिकाण आहे महाराष्ट्रामध्ये, शिरूर आहे, एमपी मध्ये धार आहे, गुजरात मध्ये पावागड आहे.
बरोबर.
तुम्ही जाऊ शकता दर्शनाला.
गाभाऱ्यात विराजमान असलेल्या महाकाली मातेची स्थानिकांच्या अ, श्रद्धा आणि इथल्या लोकांचा विश्वास आहे. प्रत्येक भक्ताचं संकट देवी दूर करते. नवरात्र आणि चैत्र इथे भक्तांची अनेक गर्दी येत असते. अवकाशही अपुरा पडतो. त्यात आरतीच्या सुरांमध्ये, घंटानादाच्या गजरात आणि दिव्य ज्योतींच्या प्रकाशात भक्तीचं एक वेगळंच विश्व उभं राहतं. मन अगदी शांत होतं, आत्मा प्रसन्न होतो. आणि तुम्ही बघू शकता वातावरण अगदी साधं आणि गावाकडचं आहे. नमस्कार, आपण शिरूर गावात आलेलो आहे कालिका मातेचं दर्शन घेण्यासाठी. नवरात्र निमित्त आपले विशेष एपिसोड सुरू आहेत आणि आज आपण धुळ्याजवळ असलेलं शिरूर इथं आलेलो आहे. आणि इथलं जे मंदिर आहे ते फार प्राचीन आहे. जवळजवळ चौदाशे ते पंधराशे वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. मंदिर कोणी बांधलं, काय बांधलं याबद्दल तर अजून काही एवढी माहिती नाहीये. आणि मंदिर जुनं असल्यामुळे पुन्हा त्याचा आता जीर्णोद्धार केला जातो आहे. आणि इथं एक विहीर पण आहे, तर त्यांचं असं म्हणणं आहे की पूर्वी तिथून भांडे वगैरे निघायचे, तर ती विहीर बघण्यासाठी आता आपण चाललो आहोत. आणि मंदिराचं बरंचसं काम चालू आहे. अजून मंदिराचं बांधकाम होण्यासाठी एक वर्ष लागेल, त्यामुळे देवीची जी मेन मूर्ती आहे ती बाजूला एका घरामध्ये स्थापना करण्यात आलेली.
इथं आपला नवस घेऊन येत असतात आणि प्रत्येकाची इच्छा पूर्ण करणारी ही देवी प्रत्येकाला आशीर्वाद देण्यासाठी तत्पर असते. देवीचे नवरात्राचे पाच दिवस होऊन गेले होते आणि आपण आज शिरूरमध्ये आलो होतो. तर इथल्या देवीची प्रसन्नतेची मूर्ती पाहून मनाला आनंद झाला. तर इथं जुनं मंदिराला पाडण्यात आलेलं आहे आणि पुन्हा देवीच्या नवीन मंदिराचं बांधकाम सुरू झालेलं आहे. हा गाभारा आहे. थोड्याच दिवसाच्या कालावधीत देवीचं मंदिर पुन्हा तयार होणार आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की हे जे आहे महाराष्ट्रातलं एकमेव मंदिर आहे की त्या मंदिराला कळस नाहीये. आणि इथल्या लोकांचं सांगण्याप्रमाणे त्याचं ग्रीनिज बुक वॉर्डमध्ये पण रेकॉर्ड आहे आणि खूप छान मंदिर आहे. आता तर सध्या काम चालू आहे, त्यामुळे आपल्याला पाहिजे तसं अजून दर्शन नाही घेता आलं, पण नक्की तुम्हाला मंदिराचं काम पूर्ण झालं पुन्हा एकदा इथे येईल आणि पुन्हा एकदा तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.